सर्व पत्रकार बांधवांचे आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रासह देशभरामध्ये सुमारे 6 कोटी पथ विक्रेते आहेत. म्हणजे पथारी, हातगाडी, टपरी, स्टॉलच्या माध्यमातून व्यवसाय करणारे हे विक्रेते यांच्यासाठी 2014 मध्ये पथ विक्रेता अधिनियम 2014 हा कायदा झाला आणि त्याची अंमलबजावणी सबंध देशभरामध्ये होत आहे. महाराष्ट्र राज्यामध्येही होत आहे, काही ठिकाणी होते, काही ठिकाणी कारवाई होते. याला विरोध म्हणून महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघ, कष्टकरी संघर्ष महासंघ, नॅशनल हॉकर फेडरेशन यासारख्या अनेक संघटना हे प्रयत्नशील आहेत आणि महाराष्ट्र राज्यात हा कायदा बऱ्याच ठिकाणी प्रभावीपणे यशस्वी होत आहे, त्याची अंमलबजावणी होत आहे. ती अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सर्वजण मोठ्या प्रमाणात प्रयत्न करीत आहोत. परंतु हे सर्व करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक वेळा आम्ही पाहिलेलं आहे की पथारी, हातगाडी, स्टॉल धारक म्हटला की त्यांना एक तुच्छ वागणूक किंवा हीन वागणूक देण्याचा प्रयत्न वारंवार झालेला आहे. आणि त्यांच्यासाठी म्हणजे भारतीय संविधानाने दिलेल्या जगण्याच्या अधिकारातून त्यांना रोजगाराचा अधिकार आहे, तेही या भारताचे, या राज्याचे नागरिक आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून आपण पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका या दोन्ही महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नोंदणीकृत अधिकृत पथारी हातगाडी स्टॉल धारकांसाठी बक्षीस योजना आपण आणलेली आहे. ही योजना म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आणि त्यांना एक नवीन स्पर्धेमध्ये तयार राहण्यासाठी, त्यांना नव्या युगामध्ये घडवण्यासाठी, कारण आता आमची स्पर्धा पूर्वीच्या कालावधीप्रमाणे नाही, मॉल, मार्ट आणि ज्या पद्धतीने आपण ऑनलाईन जे बुकिंगद्वारे आपल्याला खाद्यपदार्थ मिळतात अशा प्रकारच्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आम्ही या लोकांना, या स्टॉल धारकांना, सन्मान्य विक्रेत्यांना पुढच्या दृष्टीने घडवण्यासाठी म्हणून ही बक्षीस योजना आपण आणतोय. या बक्षीस योजनेमध्ये पहिलं बक्षीस 51,111 रुपये आहे, दुसरं बक्षीस 21,111 रुपये आहे आणि तिसरं बक्षीस 11,111 रुपये आणि उत्तेजनार्थ 5 बक्षिसे आपण ठेवलेले आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, या महानगरपालिका क्षेत्रामध्ये त्यांचं पथ विक्रेताचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर सर्वेक्षण पावती, सर्वेक्षण यादी यासह त्याच्या सुंदर आणि अत्याधुनिक पद्धतीच्या स्टेनलेस स्टीलच्या अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सजवलेल्या त्यांचे स्टॉल्स, हातगाडी असतील आणि त्यांनी महानगरपालिकेच्या नियमांचं पालन केलेलं, आरोग्य विभागाचं पालन केलेलं, त्याचबरोबर सामाजिक आवड, सामाजिक जाणीवेतून केलेलं काम आणि यामध्ये आम्ही अत्यंत महत्वाचं पर्यावरण रक्षणाचं काम करतोय. जे विक्रेते पर्यावरण रक्षणासाठी म्हणून प्लास्टिकचा वापर टाळतात यांचा सुद्धा या स्पर्धेमध्ये प्राधान्यानं आम्ही विचार करत आहोत. आपल्याला कल्पना आहे की आजच्या युगामध्ये मॉल आणि मार्टमध्ये ज्या पद्धतीनं आमच्या लोकांचा व्यवसाय हिरावून घेण्याचा प्रयत्न होत आहे, त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून आमचे विक्रेते ताजं अन्न, तातडीचं अन्न आणि स्वच्छ सुंदर शरीराला पौष्टिक अन्न देण्याचा प्रयत्न करीत आहेत. ही लोक उद्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीनं रोजगार करावा, त्यांच्या रोजगारामध्ये वृद्धिंगत व्हावं यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा आपण करत आहोत. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये बहुतांशी पहिली वेळच ही या पद्धतीच्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये आपण एक गुगल फॉर्म केलेला आहे. त्या गुगल फॉर्मद्वारे, त्या लिंकद्वारे आपण संबंधित पथविक्रेत्यांनी त्याच्यामध्ये माहिती भरायची आहे आणि ती माहिती भरल्यानंतर 5 फोटो आपण मागवलेले आहेत. ते आपल्या स्टॉलचे, स्टॉल, तुमचा व्यवसाय, व्यवसायाच्या संबंधितची जागा आणि ही जागा स्वच्छ सुंदर असावी अशा प्रकारचा हा कन्सेप्ट आहे. आणि म्हणून महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघ, नॅशनल हॉकर फेडरेशन यांच्या वतीने सुमारे 10 वर्षापासून संत गाडगेबाबा स्वच्छ फेरीवाला अभियान आपण राबवत आहोत आणि त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. महानगरपालिका आणि FSSAI यांच्या माध्यमातून 3600 पेक्षा अधिक पथ विक्रेत्यांना आपण प्रमाणपत्र आणि प्रशिक्षण देऊन त्यांना शासकीय प्रमाणपत्र मिळवून दिलेले आहे. अशा पद्धतीचं त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी आणि स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहण्यासाठी एक आगळी वेगळी स्पर्धा आपण आज सुरू करतोय. आजच्यापासून 17 मार्च ते 17 एप्रिल पर्यंत ही स्पर्धा आपण आयोजित केल्या. एक महिन्याच्या कालावधीमध्ये गुगल फॉर्मद्वारे आपण फॉर्म भरणार आहेत आणि ज्यांनी फॉर्म भरला त्याच्यातल्या लोकांचं आमच्याकडे आमचं परीक्षण मंडळ जे असणार आहे ते त्यांच्याकडे जाऊन त्याची पाहणी करतील आणि ही बक्षीस योजना जाहीर करण्यात येईल. त्याचबरोबर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह संबंधित शासकीय विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा सोहळा घेऊन या बक्षीस सोहळ्याचं वितरण लवकरच्या कालावधीमध्ये होणार आहे. सदरची हा आगळा वेगळा आणि चांगल्या पद्धतीचा आमचा प्रयोग आहे, म्हणून पत्रकार भावांना आणि बहिणींना विनंती आहे की आपल्या वृत्तपत्र माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून या स्पर्धेसाठी आपण योग्य न्याय द्यावा हीच आपणास विनंती आहे. आजच्या बैठकीच्या निमित्तानं, पत्रकार परिषदेच्या निमित्तानं पुणे महानगरपालिका पथ विक्रेता समितीचे सदस्य आपले सर्वांचे या ठिकाणी गजानन भाऊ पवार आहेत, आणि त्याचबरोबर महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघाचे आमचे पुणे शहर अध्यक्ष आदरणीय सचिन भाऊ कामटे आहेत. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिका पथविक्रेता समितीचे सदस्य किरण भाऊ साडेकर, सलीम भाऊ डांगे, त्याचबरोबर किसनजी भोसले आणि अलकाताई रोकडे या सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व विक्रेत्यांनी याच्यामध्ये सहभागी होऊन एक चांगल्या प्रयत्नाला आपण एक मानाचा शिरा द्यावा अशा पद्धतीचा आपल्याला सर्वांना आपल्या माध्यमातून, वृत्तपत्र माध्यमातून मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.